श्री हनुमानाचा पाळणा पहिल्या दिवशी झाला आनंद माया अंजनी होती वनात शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ जो बाळा जोबाळा जो रे जो, जो। पोटी जन्मले बाळ हनुमंत जोबाळा जो, जो जो रे जोजो चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला सुरी आला जो बाळा जो जो रे फळ समजला वरी सुरियाला जो बाळा जो रे जो जो, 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 रे जो, जो। धराया मारुती गेला इंद्रयुद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुती मूर्चीत केला जो बाळा जो जो रे जो जो। इंद्राने मारुती मूर्चीत केला जो बाळा जो, जो रे जो, जो। पिता वयू धावून आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा बंद तो केला वर मागून घेतो देवाला वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाला जो, जो, रे जो जो वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळाजो जोरे जो, जो अंजनी माता सांगते खून बाळा हे तुला गुप्त कैपीन ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रे जोजो जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रे जोजो जो। रावणाने सीता पळवली लंकेत राम शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो जोरे जो जो हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो रे जो जो भेटले दोघे राम लक्ष्मण ओळखली वानराची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो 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 प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो जो रे जो जो दास हनुमंत लंकेत गेला सीता माई होती अशोक वनाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीता माईच्या चरणी लागला जोबाळा जोजो रे जो, जो। सीता माईच्या चरणी लागला जोबाळा जोजो रे जोजो मारुती बोले सीता मातेस आज्ञा द्यावी फळे अशोका अशोकावनाचा केला विध्वंस जोबाळा जो जो रे जोजो अशोकावनाचा केला विध्वंस जोबाळ जो जो, जो जो मारुती गेला रावंस बेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जोजो रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जो रे जोजो रागा क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षस सेनेला मारून टाका या वानराला जो बाळा जोजो रे जो जो मारून टाका या वानराला जोबाळा जोजो रे जोजो ब्रह्मदेवाने केले टिप्पण मारुतीने केले लंका दहन सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मालेखान जोबाळा जो रे जोजो रामा हाती दिले बाळा जोबाळा जोजो रे जोजो मारुती जन्माचा पाना गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपता झुला अंजनी जोबाळा जो जो रे जो जो झुला झुलवाजणीसुता जोबाळा जो जो रे जो जो